आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत। सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण आहोत नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील हा जो आहे सिद्धिविनायक हॉल, ज्या ठिकाणी आज बावनकुळे साहेब यांचा जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केले गेलेलं आहे आणि अवघ्या काही वेळातच बावनकुळे साहेब या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यांचा निर्देश आहे की ते लोकांसोबत परिसंवाद करणार आहेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वीकारल्या जाणार आहे. कार्यक्रम आहे नगरपंचायत बहादुरा अंतर्गत बावनकुळे साहेबांचा जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी आयोजन झालेला आहे. सोबतच आज नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये तीन ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. इथून लगेच मथुरा लांब, त्यानंतर खरबी असा हा नियोजन आहे आणि या ठिकाणी सर्वांसोबत बावनकुळे साहेब हे संपर्क साधून त्यांच्या समस्या हा लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी घेण्यात येणार आहेत.
तिकडे गाड्या जाऊ द्या.
पालकमंत्री नागपूर व अमरावती जिल्हा माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी कार्यालयाच्या बाहेर जे नगरपंचायत बहादूर येथे विविध शासकीय योजनेअंतर्गत मौजा मध्ये पूर्ण झालेल्या कामांचे, यात सीमेत रस्ते, फुटबॉल, नालीचे बांधकाम, स्ट्रीट लाईट इत्यादी त्यापैकी काही निवडक कामांचे लोकार्पण माननीय महसूल तथा पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते तसेच इतर मान्यवर लोकांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. योजनेअंतर्गत मौजा मध्ये त्या डाव्या बाजूला जी आपली बैठक व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. आणि टाळ्यांच्या कडकडाट माननीय श्री मंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा आपण
मी सीओ साहेबांना विनंती करतो की आलेल्या पाहुण्यांना मान्यवरांचे स्वागत करावं. शुभांगीताई गायधने, पंचायत अध्यक्ष सरांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. ग्रामपंचायत सदस्य यांचं सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सारंगरे मॅडम करण्यासाठी.
अथक प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून आणि यांच्या पुढाकाराने नगरपंचायत बहादुराची स्थापना झाल्यानंतर इथे विविध विकास कामाचा धडाका सुरू झालेला आहे. वैशिष्ट्यपूर्ण योजना, नागरी दलितोत्तर योजना, दलित वस्ती योजना, नव्याने स्थापन निकोला सहाय्य योजना, परिक्षेत्र योजना इत्यादी माध्यमातून या क्षेत्रात जवळपास 90 कोटी रुपयांची कामे साहेबांच्या प्रयत्नातून आणि पुढाकारातून आपण साकारलेली आहे. त्यापैकी 22 कोटीची कामे ही या क्षेत्रात झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने रस्ते, नाली, पूल बॉक्स, खुल्या जागेला फेन्सिंग, ग्रीन जिम लावणे इत्यादी कामाचा आपल्याला प्रामुख्याने उल्लेख करता येईल. शासनाच्या विविध योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या कामाची रक्कम मी आपल्याला सांगितलेल्या 22 मध्ये. त्याच्यामध्ये बायफर्केशन जर केलं तर जवळपास सिमेंट रस्त्यांचे कामं, त्यानंतर डांबरीकरण रस्ते तसेच इतर वैशिष्ट्यपूर्ण रस्ते सुद्धा झालेले आहेत. हे तर काम झालं नगरपंचायत मार्फत, तसेच इथे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुद्धा बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. त्यामध्ये मुख्य काम म्हणजे संजोबा हायस्कूल ते टेकऑफ सिटी पर्यंत या मुख्य रस्त्याचं रुंदीकरण हे 2019 पासून चालू झालेलं काम 2024 मध्ये पूर्ण झालं. त्याची किंमत होती 13 कोटी रुपये. तसेच बोनीसिंग परिसरातील ब्रह्मदेव नगर व साईनगर येथील नाल्यावर दोन ठिकाणी 3 कोटी रकमेच्या पुलांचे बांधकाम झाले. तसेच पवनपुत्र नगर, विठ्ठल नगर येथील नाल्यावर दोन पुलांचे बांधकाम आता सुरू आहे. पुढील पावसाळीनंतर ते सुद्धा काम जोरात होणार आहे पूर्ण. त्यानंतर बहादुरा फाटा ते संजोबा हायस्कूल पर्यंत सिमेंट रोडचे काम, विठ्ठल नगर मधील अंतर्गत रस्ते, बांबोल नगरी ते वीरगाव पर्यंत डांबरीकरण रोडचे बांधकाम, असं एकूण 1 कोटी 80 लाखाचे हे तीन काम सुद्धा पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून याच्यात झालेले आहे. त्यानंतर सर, मागील महिन्यामध्ये आम्ही या दोन्ही प्रभागामध्ये वार्ड वाईज भेटी अरेंज केल्या आणि त्या भेटीमध्ये जवळपास 50 अर्ज आम्हाला प्राप्त झाले. त्यांचा इथे आम्ही पूर्ण सविस्तर विवरण आपल्या समोर सादर केलेलं आहे आणि त्या कामाचं अंदाजपत्रक तयार झाल्यानंतर जवळपास आम्हाला 10 ते 12 कोटी रुपये फक्त या क्षेत्रासाठी अजून विकास कामाला लागेल. इथली एक प्राधान्याने जाणवणारी समस्या म्हणजे सर, पुलांचं म्हणजे जो नाला आहे त्या नाल्याचं रुंदीकरण आणि दोन्ही बाजूला याचं काम ते आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून घेतलेलंच आहे. 151 कोटी रुपयाचं काम साहेबांनी ते पाठवलेलं आहे, ते सुद्धा लवकर मंजूर होणार आहे. त्यानंतर LMRDA माध्यमातून इथे STP ची योजना कार्यान्वित होऊ घातलेली आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की 717 कोटी रुपयाची जी योजना होती त्याच्यामध्ये 13 ग्रामपंचायती, काही नगरपंचायती क्षेत्र इन्क्लूड होते. ही योजना सुद्धा साहेबांच्या प्रयत्नातून सुरू झाली आहे. आपल्या क्षेत्रात सुद्धा त्याचं काम लगेच सुरू होणार आहे. त्यानंतर सर, आपल्याकडे निर्मितीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. या क्षेत्रात जवळपास 3500 प्रॉपर्टी आयडेंटिफाईड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण या मागील 2 ते 3 महिन्यामध्ये 500 भूखंडांना RL प्रदान केलेलं आहे आणि अजून बरेचसे भूखंडाचे क्लस्टर आम्ही तयार केलेले आहेत. जसे लोकांच्या घरोघरी जाऊन आणि कॅम्प लावून वाढवायचं आम्ही ते पण भूखंड येत्या 2 महिन्यात त्यांचं गुंठेवारी करणार आहे.
दोन्ही तुमचा आवाज का कमी झाला? हा?
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आपल्याला मतदान मागण्याच्या वेळी तुम्ही सर्वांनी माझ्याकरता घरोघरी जाऊन आपलं सरकार महाराष्ट्रात आलं पाहिजे, आपलं सरकार या ठिकाणी आलं तर आपल्या भागातल्या जनतेला विकासाचे काम होतील, या अपेक्षेने आपण सर्वांनी प्रचंड मेहनत केली आहे. खरं तर मला तुमचे सर्वांचे आभार मानायचे होते की निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा आपण मतं घेतो, तर मत हे दान आहे, मतदान म्हणतात. पण मी कधीही मताचं दान घेऊन पळून गेलो नाही. मत हे कर्ज समजलं आहे आणि मताचं कर्ज या भागातल्या विकासाच्या माध्यमातून परत करण्याचा प्रयत्न, म्हणजे कर्ज तर परत होऊ शकत नाही, मतदानाचं कर्ज परत करता येत नाही, पण आपल्या भागातल्या जनतेच्या विकासाचे कामं या ठिकाणी झाले पाहिजे याकरता नेहमीच प्राधान्य आपलं राहिलं आहे. खरं तर नगरपंचायत करताना हाच उद्देश होता. ग्रामपंचायत कधी पुण्यशील बहादुराचा विकास करू शकत नव्हती, म्हणून आपण नगरपालिका केली. आणि मी आधीही सांगितलं होतं की आपले जे लेआउट वाले आहेत ते आपण जर 25 वर्षापूर्वीचा काळ बघितला, जेव्हा पहिल्यांदा मी या भागात आमदार झालो तेव्हा तर एक लाईट नाही, एक बोरवेल नाही. कोणीतरी मनात एक लाईट लावून द्या, कोणत्या मनात एक बोरवेल तरी लावून द्या. आपण कसे तरी प्लॉट विकत घेतले, कस तरी घरं बांधले, आपण कर्जबाजारी झालो, आपलं सर्वस्व आपण लावून या ठिकाणी घरं बांधले. आणि तो काळ असा होता, त्या काळामध्ये एकही रस्ता बांधता येत नव्हता, असा काळ त्या ठिकाणी आपण बघितला. अवैध लेआउट होते. शेतीच्या जमिनीवर आपण सारे बसलो होतो. कुठलीच त्या ठिकाणी प्रॉपर्टी ही निघत नव्हती. मे 1960 पासून महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासनं कधी आपलं सरकार एवढ्या बहुमतानं आलं नाही. 288 पैकी 235 आमदार आपले निवडून आले. भाजपचे ते 137 आले.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असताना 51% मतं आपल्याला मिळाले आणि तुम्ही सर्वांनी प्रचंड मतदान मलाही केलं. मी जर आमदार झालो नसतो तर मंत्री झालो नसतो आणि जे अधिकार मला आता प्राप्त आहे ते अधिकार महिना आम्ही या ठिकाणी सुरू करतो आहे. खरं तर आम्ही आश्वासन दिलं होतं 2100 रुपये महिना, आपण या 5 वर्षामध्ये आपण या ठिकाणी 2100 रुपये महिन्याची योजना आणणार आहे. दुसरं आपण आश्वासन दिलं होतं, जो शेतकरी शेतामध्ये तुमच्या माझ्याकरता अन्न पीक 2 रूम तरी सिमेंट कॉन्क्रीटचे असले पाहिजे, 2.5 लाख रुपये सरकारकडनं द्यायचे आहे. आणि एवढंच नाही तर त्या घरमालकांना 40,000 रुपयाचं सोलर लावून वर सूर्यघर लावून त्या लोकांचे पुढचे 20 वर्ष इलेक्ट्रिक बिल येणार नाही याची सुद्धा घरकुलांना आपण योजना करतो आहे. आपण चौथं सांगितलं होतं, आपण चौथी बाब सांगितली होती की आपण खरबी, बहादुरा, कुन्नीसिंग या संपूर्ण घरांना कायदेशीर करून देऊ. तुमचे घर कायदेशीर जे ग्रीन बेल्ट मध्ये आहे त्याला येलो बेल्ट मध्ये रहिवासी क्षेत्र करू आणि तुमच्या घरांना मोजण्याकरता 4,000 रुपये 5,000 रुपये स्वामित्व लागणार आहे. म्हणजे जसं हुडकेश्वर नरसाळाला काल काम चालू झालं, सर्वांचे घर आम्ही ड्रोनने मोजतोय आकाशातनं आणि सर्वांच्या घरांचं स्वामित्व, सनद, नक्षा याला करायला 4,000 ते 5,000 रुपये खर्च प्रति घर येणार आहे. मी जाहीर केलं होतं, तुम्ही आम्हाला मत द्या, मी निवडून आल्यावर तुम्हाला एकही पैसा लागू देणार नाही, सर्वांच्या घरी तुम्हाला स्वामित्वाची योजना मी तयार करून देईल आणि पुढच्या 1.5 वर्षामध्ये तुमच्या सर्वांच्या घरी तुमचं प्रॉपर्टी कार्ड, तुमचं स्वामित्व, तुमची सनद पोहोचवण्याशिवाय राहणार नाही याची योजना आपण तयार केली. RL म्हणजे सनद नाही आहे, रजिस्ट्री म्हणजे पक्की नाही आहे, पण जे मी तुम्हाला स्वामित्व देणार आहे ते पक्का आहे. तो अत्यंत महत्वाचा कागद आहे, तो अत्यंत महत्वाचा पेपर आपल्याला देणार आहे आणि घरपोच देणार आहे, कुणाला याची गरज नाहीये. आम्ही जाहीर केलं होतं तुमच्या घराची मोजणी करून द्यायची, ते मोजणी आपण करून देऊ. या ठिकाणी हे जाहीर केलं होतं पण मला या ठिकाणी डाऊट आहे नंदनवार, आपले चिखलकुंडे, मी 35-40 रुपयाच्या वर RL घ्यायला सांगितलं नाहीये.
पूर्ण RL
नाही, तुम्ही मला तीन वेळा सांगितलं.
चालू आहे.
या बहादुरा गोपनीतील खरबीमध्ये पुढच्या 6 महिन्यात एकही व्यक्ती शिल्लक नको, कारण मला सर्वांना ड्रोन सर्वे करायचा आहे. त्यामुळे सर्वांनी आपले RL online करा, ऑनलाईन करा.
सर, ऑनलाईन करून लगेच लोकांकडून.
तुमच्या नगरपालिकेचे कर्मचारी कोण कोण आहे? समोर या.
अरे.
नगरपालिकेचे कर्मचारी समोर या. सर्व कर्मचारी, सर्व.
नगरपंचायतचे सर्व कर्मचारी.
नगरपंचायत वाले सर्व या. देखो भाई, मेरे विधानसभा में 1 रुपया ज्यादा किया लोगों से और मेरे एरिया में बदमाशी किया तो घर जाना पड़ेगा. तुम्ही नगर
सक्षम भारत टीव्ही SBTVचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर आपल्याकडे काही समस्या असेल तर आम्हाला सांगा. काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला लगेच पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.